माझी जन्मठेप उत्तरार्द्ध. प्रकरण पाचवे. चौथा संप आणि शरीरस्वास्थ्याचा बिघाड. भाग चार. इकडे संप चिकाटीने चाललाच होता. संपातील लोकांस, ज्यात थोराड शरीराचे असे असे लोक होते की त्यांस प्रत्यहीचे भरपूर जेवणही अपुरे पडे, त्यांस त्या प्रत्यहीच्या अन्नाहूनही कमी असे शिक्षेचे अन्न मिळू लागले. त्याचा वचपा काढण्यास त्या कारागारातील नारळाच्या थोरल्या कारखान्यातून लागलेल्या खोबऱ्याच्या ढिगातील थाळ्या भरभरून खोबरे अंतस्थ रीतीने आमच्या सहाय्यक बंदिवानांनी, वॉर्डरांनी आणि पेटी ऑफिसरांनीही त्या संपवाल्यांच्या कोठडीत नेऊन पोचवावे. दर दोन तीन दिवसाआड एखाददुसरे दैनिक वा साप्ताहिक पत्र आम्हास अंतस्था रीतीने मिळे. ती मोठी गंमत असे. प्रथम ते कारागाराच्या फाटकाच्या आत कोणाच्यातरी मोरीच्या नाळीतून, नाही तर कोणाच्यातरी कोटात शिवले जाऊन, नाही तर कचरागाडीतल्या एखाद्या फळीच्या खाली दबून, नाही तर कोणा साहसी गृहस्थाच्या खिशात उघड उघड घुसून प्रवेश करी. नंतर ते संधी साधताच आमच्या चाळीत येई. जो आणणारा तो इकडे तिकडे कामात अगदी दंग होऊन फेऱ्या घालीत सुटावयाचाच. सरकारचे काम इतक्या प्रामाणिकपणे पायतोड करून कोणी करतो आहे असे दिसताच आमची मंडळी समजायची की बहुधा डाक आली. मग त्याच्या मार्गावर त्या चाळीच्या गजाशी जाऊन गुपचूप उभे राहावे. आम्ही संपात नसल्यामुळे कोठडीत बंद नव्हतो, पण म्हणजे मोकळे होतो असे नाही, तर चाळीच्या कोठडीपुढल्या लांब ओरीत बंद होतो. त्या गजाशी सहज ते उभे राहता खूण पटली की एका सोयीस्कर जागी गजातून तो जोराने खेपा मारीत खोबरे वाहण्याच्या पाट्या घेऊन हिंडणारा बंदिवान किंवा चलो काम करो बैठे है साले म्हणून बंदिवानास धाक घालीत कामात दंग दिसणारा अधिकारी चटकन गजातून ते पत्र आत टाकी. ते येताच आम्ही दोघे तिघे असलो तर त्याचे तीन लहान तुकडे होत, कारण कुणी आल्यास सर्व लांबलचक पत्र लपवणे कठीण. मग ते तुकडे दिव्यामागे, भोकात, भिंतीत जिथे साधेल तिथे लपवून गुरु जसे वेळ सापडताच अर्धा कच्चा गिळालेला कडबा उघडून पुन्हा सावकाश रवंथ करीत बसते तसे तो तुकडा एक एक काढून वाचून का टाकायचा. एक जण वाचू लागला की दुसऱ्याचा पहारा. नंतर चार ओळी वाचल्या की लगेच तिकडचा तुकडा फाडून चोळून मोळून त्या वृत्त वाचनकार्याचा जो शेवटचा भाग पत्रांश त्या विभागाच्या अधिकाऱ्यांकडे तो चोळामोळा फेकला जाई. तो अधिकारी त्वरित ते सर्व लटांबर पाण्यात कोळून पुन्हा त्याचा लगदा करून फेकून देई. कारण नुसते फेकले आणि त्या पत्राच्या नावाचाच तुकडा कोणास सापडला तर ते पत्र घेणाऱ्या धन्याचा पत्ता एका तासात लागावायचा. कारण पोर्ट ब्लेअरमध्ये पत्र येणारे अगदी मोजके आणि नोंदलेले लोक, म्हणजे सगळाच हाहाकार. अशा रीतीने ते पत्र वाचून त्यातील माहिती संक्षिप्त लिहून एका कारागीर चिठ्ठीचे वृत्तपत्र सिद्ध होई. मग त्या दिवशी संध्याकाळपर्यंत चाळीचाळीतून फिरत राही. कोठडीत कोणी पत्र दिले तर वॉर्डराने पहाऱ्याचे हेलपाटे घालताना त्या प्रकाशात साधेल तसे वाचावयाचे. एकदा दोनदा त्याच वेळी अधिकारी येण्याची पाळी आल्याने तो कुलपे उघडून चाळीत येई तो ते दोन तीन स्तंभ कागद चावून गिळून टाकावे लागले.
कोठडीबंद लोक या कारागीरी चिठ्ठीच्या वर्तमानपत्राची प्रतीक्षा करीत अगदी उभे असायचे. त्यांना ते लढाईचे दिवस. जो तो बातमी मागे. सुशिक्षित असत ते तर बातमीवर संतुष्ट न राहता पत्राच्या चार ओळी का होईना पण छापलेला तुकडा मागत. पण असे महत्त्वाचे तुकडे लहान वेटोळी करून नारळाच्या कचऱ्यात खुपसून चाळीचाळीतून धाडावे लागत. अशा रीतीने लढाईच्या बातम्या. संप चालू होता आणि म्हणून अधिकाऱ्यांनी शक्य तितका कडक बंदोबस्त ठेवला होता तरीही काळ्या लोकांवर विश्वास कमी झाला म्हणून गोरे सैनिक चाळीचाळीतून पहाऱ्यावर ठेवले तरीही प्रत्यही सर्वांस पोचीत राहण्याची व्यवस्था चालूच होती. हे गोरे सैनिक देखील ओळख होता होता काही इतके मनमिळाऊ आणि सहानुभूतीप्रवण निघाले की त्यांनी देखील बातम्या दिल्याच नाहीत किंवा वर्तमानपत्रेही दाखवलीच नाहीत असे शब्दवार सांगण्यास आम्ही धजत नाही. त्यांच्याही मग बदल्या होत. तरी तेच, कारण मनुष्य स्वभाव. एवढ्या या गडबडीत केव्हा केव्हा चटकन पत्र आणि पत्र आणणारा वा वाचणारा धरला जाई. तेव्हा मग तोंड अगदी बघण्यासारखे करावे लागे. दादा, बाबा, जमादार, जमादार साहेब अशा अगदी बारीपर्यंत प्रथम विनवण्या करून त्या आणणाऱ्या बंदिवानास सोडवण्याचा प्रयत्न करावा लागे. दोन चार वेळा बारीला देखील द्रव येऊन त्याने पत्रे सोडून दिली होती. ही गोष्ट बारीविषयी जितकी कृतज्ञता प्रदर्शित करण्यासाठी जशी सांगणे प्राप्त आहे तशीच आम्ही केविलवाण्या काकुळत्या करण्याच्या समयज्ञ कलेतही किती निष्णात झालो होतो हे सिद्ध करण्यासाठीही सांगणे प्राप्त आहे. बरे, इतक्यावर खटला झालाच तर चलता है. एकदा असेच एक पत्र धरले जाऊन आम्हास हातकडीत सात दिवस लोंबकळत उभे राहावे लागले. बारी आला आणि वक्र विनोदाने हातकड्या दाखवून म्हणाला, हे काय रे? आम्ही म्हटले, हे पोस्टेज. तो म्हणाला, जरा महाग पडले नाही? आम्ही म्हटलं, छे, कितीतरी स्वस्त. तुम्हास वर्तमानपत्रे घ्यावयाची तर वर्गणी भरावी लागते आणि त्या वाचून पोस्टेज. आम्हास कारागृहात वर्गणी वाचून वृत्तपत्रे मिळतात. केव्हा केव्हा असे आठ दिवस हातकडीचे पोस्टेज टपाल व्यय दिला की झाले, पुन्हा सहा महिने फुकट पत्र. हातकड्या बेड्यांच्या माराखाली त्या सहा सहा महिने कोठडीबंद झालेल्या राजबंदिवानात कित्येकांच्या प्रकृती अगदी विकोपास गेल्या. एक दोघांस क्षयाची चिन्हे स्पष्ट दिसू लागली. अंदमानात क्षयालाच बहुतेक लोक बळी पडत. त्या सुदृढ दीर्घकाय शेतकरी आणि श्रमजीवी शिखातही लोक क्षयाला बळी पडण्याचा संभव दिसू लागला. एक दोघांस कोठडीबंदी असह्य होऊन डोके बिघडले की काय अशी चिन्हे दिसू लागल्याचेही त्यांनी कळवले. परंतु तरीही पहिल्या सहा महिन्यानंतरही पुढे संप चालवावा ही त्यांची चिकाटी स्थिरच होती. परंतु आमच्या नेहमीच्या धोरणाप्रमाणे संपासारख्या तात्कालिक चळवळीत अशा उत्कृष्ट देशभक्तांचा बळी देणे नाही असा आम्ही आम्हाला आपला निश्चय कळवला. संप चालवायचाच तर पहिल्या संपातून जे वगळले गेले त्या नवी बांधवांनी कामे सोडून कोठड्यात जावे आणि जे थकले भागले होते आणि ज्यांच्या प्रकृतीस धोका येण्याचा संभव स्पष्ट दिसू लागला होता त्यांनी करणाऱ्या त्यांनी कोठड्यातून बाहेर येऊन हलकी कामे, जी अधिकारी वर्ग देण्यास मान्य झाला होता, ती करीत जरा विश्रांती आणि पालट घ्यावा असे आम्ही सांगितले. पुष्कळ चर्चेनंतर आणि विरोधानंतर अंती ते दृढप्रतिज्ञ लोक संप सोडण्यास मान्य झाले आणि त्याप्रमाणे सर्वांनी पुन्हा कामे आरंभ केली. सहा महिन्यांनी त्या रजपूत तरुणानेही तेव्हाच अन्नग्रहण केले हे मागे मी सांगितलेच आहे. संप संपताच अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा हायसे वाटले. या नेहमी चालू असलेल्या संपाआधी अधिकाऱ्यांचा दरारा असा पहिल्यासारखा कारागृहात काही उरला नाही. पर्यवेक्षक किंवा बारी आला म्हणजे चाळीचाळीतून हे राजबंदी बसूनच राहत. हातकड्या लावून उभे करवले तरी ते बळाने उभे केलेला सन्मान अधिकाऱ्यासच अपमानाहून त्रासदायक वाटे. त्याविरहित असल्या आणि विशेषतः या शेवटच्या संपाने कारागृह व्यवस्थेस आर्थिक चट्टा काही थोडा बसत नसे. त्यावाचून देशात माजलेली खळबळ आणि तिच्यामुळे हिंदुस्थान सरकारकडून होणाऱ्या प्रश्न-प्रतिप्रश्नास उत्तरे देत बसण्याचा त्रास आणि प्रसंगी भीती या सर्व गोष्टींमुळे संपास अधिकारी मनापासून कंटाळले होते. राजबंदिवानास राजबंदिवानाप्रमाणे लेखले जाऊन त्या वर्गास इंग्लंड इत्यादी देशात वागवले जाते तसे वागवले जावे ही एक मागणी सोडून हिंदुस्थान सरकारकडून त्या संपाचे आधी केलेल्या बहुतेक लहानसहान पण महत्त्वाच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. लांब पत्रे झाडू देणे, शिकास केसासाठी स्नानास दोडे गोडे पाणी, साबण आणि तेल मिळणे, अन्नाची सुधारणा, कामाची अतिशय सक्ती नसणे इत्यादी सवलती मिळाल्या. संपाचा मुख्य हेतू जो हिंदुस्थानात परिणाम होईल इतका अंदमानच्या पीडेचा प्रतिवाद आणि प्रतिकार करणे तो साध्य झालाच होता. आणि यद्यपि संपाच्या मागणीप्रमाणे भानसिंगाच्या मारहाणीसाठी बारीची उघडपणे चौकशी होऊन तो दंडित झाला नाही, तरी एकतर त्याला त्या आक्षेपातून सुटण्याकरता पुष्कळ धडपड करावी लागली, इतकी विचारपूस वरिष्ठांकडून झाली होती. त्यास सहसा पुन्हा तसे करण्यास धजावण्याचे साहस उरले नव्हते. आणि दुसरे असे की एका अधिकाऱ्याची उघड चौकशी करणे सरकारास भाग पाडणे हे काम हिंदुस्थानातील विधिमंडळ आणि मुद्रण यांचे होते. त्या कारागारात बांधून टाकलेल्या राजबंदींना त्याविषयी जो प्रतिकार करता आला तो त्यांनी केला होता. या संपानंतर अधिकाऱ्यांच्या वर्तनात पुष्कळच ढिलाई आली. पूर्वी धर राजबंदी की दडप घाण्यात असे प्रकार होऊन सतरा वर्षांची मुले देखील त्यास अपवाद नसत. पण मागच्या संपांनी आणि प्रतिकाराने नरम होत युद्धकाली आलेल्या त्या शेकडो राजबंदीतील अगदी धिप्पाड आणि सशक्त मनुष्यासही कोणी घाण्यास फारसे धाडले नाही. चिलका पुरा करून घेण्याचीच तिथे अधिकाऱ्यास मारामार पडे, तिथे घाण्याचे नाव व्यर्थच होते. अशा घासाघाशीने जे कराल ते करा, पण काहीतरी काम करा, अगदी नाही म्हणू नका, असे अगदी स्पष्टपणे सांगून अधिकारी दिवस ढकलू लागले.
जर छिलक्याशीच घासाघासी केली नसती तर ते पुन्हा घाणात येते. घाणा तर काय, पण बरेच दिवस एखादा संप किंवा भांडण न केले तर बारी पूर्वी पूर्वी दोरीचे कामदेखील वाढवू लागे. एकदा अशीच स्वस्थता पाहून त्याने तीन पौंड दोरीचे काम प्रत्येकी चार पौंडावर चढवण्याचा प्रयत्न केला होता. कारण तीन पौंड दोरी हे राजबंदी झटकन वळतात आणि मग सगळा दिवस वाचन करत बसतात. अशा या अधिकाऱ्यास नेहमी घासाघीसच ठीक वळणावर ठेवी. शेवटी बारी थकून गेला. परंतु या संपानंतर बारी अगदीच थकून गेला. हिंदुस्थानापर्यंत त्याचा दुर्लौकिक झालेला. सरकारही शेवटी त्यास संशयदृष्टीनेच पाहू लागलेले. आणि राजबंदिवानास लहान मोठ्या सवलत मिळत मिळत तो वर्ग इतका डोईजड झाला की त्यामुळे कारागृहात त्या पूर्वीच्या पोर्ट ब्लेअरच्या परमेश्वराची एका फत्तराहून अधिक प्रतिष्ठा किंवा भीती साधारण बंदिवानासही मानित होईनासे झाले. अशा स्थितीत तो अगदी उदासीनपणे राहू लागला. मरो तो सरकारी दरारा, माझे राहिलेले दिवस कसेबसे भरले की सुटलो म्हणून स्पष्टपणे म्हणे. पूर्वी आम्हास प्रत्येक संपात त्याच्या त्या मागण्या करताना पाहून तो म्हणे, काय सावरकर त्याच त्या मागण्या मागतात, पण तुमचा हा प्रयत्न दगडी भिंतीस डोक्याने टक्कर देण्यासारखा व्यर्थ आहे. आता त्या मागण्यातील कित्येक मागण्या पचनी पाडीत पाडीत स्थिती इतकी झाल्यावर आम्ही बारीस म्हणावे, त्याच त्या मागण्या मागणारी चिकाटी बघू शेवटी आपले डोके फोडून घेते की दुसऱ्याचे. अजूनपर्यंत तरी अगदीच व्यर्थ गेली नाही असे राजबंदिवानांचे अलीकडले वर्षानुवर्षे दर्शन न झालेला तो तेलाचा घाणाच सांगेल. युद्धानंतर झालेल्या राजबंदीस आता पुष्कळ स्वातंत्र्य आणि काही कस इतर बंदिवानांवर देखरेख करण्यासारखी किंवा मोकळेपणाने हिंडता फिरता यावी अशी कामे देण्यात आली. विशेषतः जे संपास अनुकूल नसत किंवा आपापले काम करून स्वस्थ बसत त्यांच्या साधेपणाकडे सरकारचे लक्ष वेधून त्यास पुस्तके बांधणे, कारखान्यात, छापखान्यात सोयीस्कर कामे आणि अधिकार उत्तेजनार्थ म्हणून मिळत. संपांचा आणि घासघिसीचा हा एक महत्त्वाचा उपयोग असे, कारण त्यामुळे प्रत्यक्ष भांडण करणाऱ्यांचा जरी लाभ झाला नाही तरी भांडणात न पडणाऱ्या राजबंदिवानांच्या सरळ वर्तणुकीचे तरी काही फळ होई आणि त्यायोगे काही राजबंदी तरी सापेक्षतः बऱ्या स्थितीत राहू शकत. सरकारास ते सुशील वाटावे म्हणून तरी कोणाकोणास चंडशील होणे अवश्य होते, नाही तर त्या सुशीलासही तीन पौंड दोरीचे नावे चार पौंड दोरखंड वळावे लागते. या संधीस युद्धाचे पहिले स्वरूप बदलले होते. आता जर्मनीचा पहिला बहर उरत उतरत चालला होता आणि त्यामानाने बंदिवानांच्या आशेच्या पहिल्या उतू जाऊ पाहणाऱ्या उकळीसही उतार पडत चालला होता. मागून जे राजबंदी आले त्यांच्यातही साधारण बंदिवानांप्रमाणे अगदी उद्या चाललो म्हणून पक्का विश्वास बाळगणारे लोक होते. संपाच्या आधी शिक्षा होताच सहा महिने बेडी म्हणून पर्यवेक्षक शिक्षा देई. तेव्हा त्यास तिथेच कित्येक भोळ्या राजबंदिवानांनी सांगावे, जाओ, सहा सहा महिने तुझे राज्य तरी टिकणार आहे कुठे? अशा माझ्या सहा सहतप्यास मी पुष्कळही विनवी, बाबांनो, अशा भलत्याच आशा धरू नका, नाहीतर क्वचित निराशेची प्रतिक्रिया सहन होणार नाही. आलीच वेळ तर निघून जाऊच, पण तीवर अवलंबून राहू नका. तिची निश्चिती न बाळगता इथेच झुंजत मरण्याची मनाची सिद्धता ठेवा.
इंग्रजांचे राज्य एक दोन आठवड्यात नामशेष होणार अशा या आशेने वणव्यासारख्या पेटलेल्या त्या बंदिवान जगतात एक म्हातारा मात्र मला खंबीर भेटला होता. तो सांगे, अरे जाव, इंग्रजांचे राज्य कधीही जाणार नाही. हा हत्यारी मोठा धाडसी. तीनदा अंदमानातून पळून जाण्याचा प्रयत्न त्याने केला. पूर्वी एकदा दहा वर्षे शिक्षा भरून हा सुटून गेला. पुन्हा सुटताच त्याच्या त्या पहिल्या शिक्षेस कारणीभूत झालेल्या त्याच्या शत्रूस ठार मारून जन्मठेप घेऊन पुन्हा अंदमानात आला आणि तिसऱ्या प्रयत्नात सफलता येऊन अंदमानातून निसटला. नावेत बसून एकटा महिनाभर समुद्रात भटकत भटकत फिरत होता. शेवटी अगदी मद्रासच्या तटास लागता लागता पकडला गेला. अशा अनेक निराशा झाल्याने त्यास इतर बंदिवांना जसे आशेचे वेड लागले होते तसे यास निराशेचे वेड लागले होते. कोणी इंग्रजांचे राज्य जाईल असे म्हटले की तो कातावे आणि संतापून म्हणे, अशा तीन लढाया झालेल्या मी पाहिल्या आहेत आणि इंग्रजांचे राज्य जाणार म्हणून पन्नासदा ऐकले आहे, पण ते सगळे खोटे, लुच्चेपणे आहे. इंग्रजांचे राज्य कधीच जाणार नाही. जो ते कधी जाईल म्हणेल तो गाढव आहे म्हणून शिवी देई. पण या माणसाच्या मनात त्या इंग्रजांविषयी किंवा राज्याविषयी लवलेशही प्रीती नव्हती असे कोणी समजेल तर ती चूक होती. तो एकदा इंग्रजांचा सूड घेण्यासाठी एक भयंकर कृत्य करण्यासही सिद्ध झालेला होता. या संपाच्या गडबडीतच रामरक्षा नावाच्या एका पंजाबी ब्राह्मणाच्या मृत्यूची दुर्घटना घडली होती. हे गृहस्थ चीन, जपान इत्यादी स्थळी प्रवास करीत असता राज्य क्रांतिकारकांच्या पक्षात समाविष्ट होऊन सयाम आणि रंगून येथील बंड करण्याच्या आणि सैनिकास बिघडवण्याच्या कटात दंडित झाले होते. तिकडेही त्यास अनेक पीडा सहन करावी लागली होती. अंदमानातील कारागारात पाय ठेवताच त्यांनी पाहिले की ब्राह्मणांच्या गळ्यातले यज्ञोपवीत काढून घेण्यात येत आहे. ते स्वतः परदेशी मुरलेले आणि बाह्य संस्कार धर्म समजण्याच्या आकुंचितपणाहून फार प्रगल्भ विचारांचे होते. परंतु कोणासही त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांचे धर्मचिन्ह काढून घेण्यास भाग पडावे हे त्यास न न रुचून त्यांनी आपले यज्ञोपवीत देण्याचे साफ नाकारले. अधिकाऱ्यांनी असल्या गोष्टीतही मूर्खपणाचा हेका चालवून ते तोडून टाकले. त्या धार्मिक अपमानाचा प्रतिवाद करण्यासाठी यज्ञोपवीत नाही तोवर मी अन्न घेणार नाही म्हणून रामरक्षा यांनी शपथ खाल्ली. अन्न तर काय, पण पाणी देखील ते घेईनात. निर्जल आणि निरन्न असे कडक व्रत करीत तो वीर त्या कोठडीत कित्येक दिवस पडून राहिला. शेवटी काही पंधरा दिवसांनी त्यास नाकाने नळी घालून बळाने अन्न देण्यात येऊ लागले. त्यासही मना महिना उलटून गेला. यज्ञोपवीताकरता झुंजत मरणाचा पण करून तो ब्राह्मण तसाच झगडत राहिला. त्याच्या पूर्वीच्या झालेल्या छळाने आणि त्या निरशनाने खंगून त्याच्या छातीत भयंकर दुःख होऊ लागले. डॉक्टरने त्यास क्षयाची भावना झाल्याचे कळवले.
सर्वजण म्हणत, तू आता अन्न घे, पण तो ऐकेना. मरणाच्या दारी बसला. आम्ही स्वतःच्या हातची चिठ्ठी धाडली. शेवटी मोठ्या प्रयासाने अन्नग्रहणास त्याचे मन वळवले. परंतु दुर्दैवाने विकोपास गेलेला विकार बरा न होऊन तो ब्राह्मणवीर एक दोन महिन्यातच मृत्यू पावला. परंतु त्यांचे हे प्रकरण तिथेच दबू न देता त्याची बातमी वरिष्ठ अधिकारी, हिंदुस्थानी मुद्रालय आणि शेवटी कारागृहाच्या चौकशीसाठी नेमलेले मंडळ म्हणजे कमिशन यांच्यापर्यंत पोचवली गेल्याने शेवटी ब्राह्मणास कारागारात यज्ञोपवीत ठेवण्याचा अधिकार मिळाला. पण या यत्किंचित अधिकारासाठी एका ब्राह्मणाचा बळी द्यावा लागला. ब्राह्मण बंदिवानासच नव्हे तर सर्व पंथाच्या बंदिवानास त्यांचे अत्यावश्यक धर्मचिन्ह बाळगण्याची परवानगी सर्व कारागारातून सध्या मिळालेली आहे. सध्या इथेच थांबतो.